नमस्कार, जय श्रीराम. आपल्याला देखील वाटते की आपला व्यवहार लोकांशी चांगला व्हावा, आपण जो काही पैसा लक्ष्मी खर्च करतो तो आपल्याकडे आनंदाने परत यावा असे आपल्याला देखील वाटते. तर यासाठी मी आपल्याला एक उपाय सांगणार आहे, जेणेकरून आपण जो काही पैसा खर्च करणार तो आपल्याकडे आनंदाने दुपटीने परत येईल. तर काय करावे, पैसे जेव्हा आपण देणार, मग ते ऑनलाईनच्या माध्यमात असो किंवा कॅशच्या माध्यमातून असो, जेव्हा आपण पैसे देणार तेव्हा "Arigato out, thank you money" असे म्हणावे. आणि जेव्हा आपण पैसे घेणार तर पैसे घेण्याआधी "Arigato in, thank you money" असे म्हणावे. हे 43 डेज तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल आणि कायमस्वरूपी केले तर अतिउत्तम. हे तुम्ही करणार तर तुम्हाला नक्कीच तुमच्या लक्ष्मी येण्यामध्ये फरक दिसेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांसोबत देखील शेअर करा. धन्यवाद. Kundan joshi, Lakshmi Vastu.